राधानगरी येथे जागतिक टेलर्स दिनाचं औचित्य साधत टेलर्स बंधू भगिनींचा भव्य मेळावा संपन्न. टेलर्स दिनाचं औचित्य साधत टेलर्स वेलफेअर असोसिएशनच्या वतीनं राधानगरी येथे टेलर्स व्यवसायातील अनेक गुणवंतांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक प्राध्यापक अर्जुन आबिटकर होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी टेलर्स वेलफेअर असोसिएशन महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष बसवराज पाटील व महाराष्ट्र राज्याचे सचिव शशिकांत कोपर्डे होते. स्वतंत्र टेलरिंग महामंडळ व्हावं या प्रमुख मागणीसह आपल्या विविध मागण्यांसाठी या टेलर्स असोसिएशननं आमदार प्रकाश आबिटकर यांच्या उपस्थितीत कोल्हापूर येथे नुकतंच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे निवेदन दिलं. या पार्श्वभूमीवर हा मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी या असोसिएशनच्या वतीनं ज्येष्ठ टेलर सुहास टिपुगडे भोगावती, Vikrant Sales Syndicate Kolhapur, Ambika Tailoring Material Radhanagari, Gururaj Labels Islampur, Sambhaji Patil Radhanagari यांना आदर्श व्यावसायिक पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. अनेक टेलर बंधू भगिनी यांनी टेलर व्यवसायात येत असलेल्या अडीअडचणी व समस्या सांगत यावर उपाय म्हणून आमच्या या संघटनेलाही शासनाकडून योग्य न्याय मिळावा अशी मागणी केली. या असोसिएशनचे राधानगरी तालुका अध्यक्ष राजेंद्र कांबळे यांनी स्वागत केलं. कार्याध्यक्ष धनराज पाटील यांनी प्रास्ताविक केलं. या कार्यक्रमाला सुनील कापसे, बाळासो बोधले, युनुस नाईकवाडे, मास्टर जडी, संभाजी पाटील, शांताराम पाटील, मिलन टेलर, सातापा बर्गे यांच्यासह राधानगरी तालुका पदाधिकारी व संचालक मंडळ व तालुका संचालक मंडळ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. राजेंद्र भावके यांनी आभार मानले. मराठी एस न्यूजसाठी राधानगरीहून संजय कांबळे.